ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. जलद गतीने ब्रह्मप्राप्ती करून घेणारा अधिकारी. ओव्या आहेत नऊशे पंच्याऐंशी ते नऊशे एक्क्याण्णव आणि गीतेचा श्लोक आहे पन्नासावा. ज्ञानदेव ब्रह्मज्ञानाचे कोण दोघे अधिकारी आहेत ते सांगत आहेत.
श्लोक पन्नासावा. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य या परा. हे कौंतेय, ज्ञानाची अखेरची मर्यादा असे जे ब्रह्म, ते ब्रह्म सिद्धी पावलेला, आत्मैश्वर्य भोगण्याची योग्यता पावलेला मंद अधिकारी पुरुष कोणत्या क्रमाने मिळवतो ते संक्षेपाने माझ्यापासून श्रवण कर.
उदय जताची दिन करू, प्रकाशूची आते अंधारू, का दीपसंगे कापुरू दीपूची होय.
सूर्य उगवता क्षणीच अंधार जसा प्रकाशच होतो अथवा दिव्याच्या संगतीने कापूर जसा दिवाच होतो.
तया लवणाची कणिका मिळत खेवो उदका, उदकाची होऊनी देखा ठाके जेवी.
हे पहा, त्या मिठाचा खडा पाण्याला मिळाल्याबरोबर ज्याप्रमाणे पाणीच होऊन राहतो.
का निद्रितू चेव विलिया, स्वप्नेसी नीद वाया, जाऊनी आपण पय मिळे जैसा.
अथवा निजलेल्या पुरुषाला जागे केले असता स्वप्नासह झोप नाहीशी होऊन तो निजलेला पुरुष जसा आपल्या जागृतीच्या रूपाला मिळतो.
तैसे जया कोणासी दैवे, गुरुवाक्य श्रवणाची सवे, द्वैत गिळोनी विसवे आपण या वृत्ती.
त्याप्रमाणे ज्या कोणाला दैवाने गुरुनी केलेला उपदेश ऐकल्याबरोबरच द्वैत नाहीसे होऊन वृत्ती आत्मस्वरूपी स्थिर होते.
तयासी मग कर्म करणे, हे बोली जाईलची कवणे, आकाशा येणे जाणे आहे काही.
त्याला मग काही एक कर्तव्य कर्म आहे असे कोणी म्हणावे? येणे जाणे वगैरे काही क्रिया आकाशाच्या ठिकाणी आहेत का?
म्हणून तयासी काही त्रिशुद्धी करणे नाही, परी ऐसे जरी हे काही नव्हे जया.
त्याला मग काही एक कर्तव्य कर्म आहे असे कोणी म्हणावे? येणे जाणे वगैरे काही क्रिया आकाशाच्या ठिकाणी आहे का?
काना वचनाची ये भेटी, सरिसाची पै किरीटी, वस्तू होऊनी उठी कवणी एकू जो.
अर्जुना, गुरुने केलेला महावाक्याचा उपदेश कानाने ऐकता क्षणीच जो कोणी एक आत्मरूप होऊन जातो, म्हणून असा जो वस्तुरूप झालेला त्याला निश्चय करून काही कर्तव्य कर्म उरत नाही.
भगवंतांनी एक्केचाळीस ते एकोणपन्नास या श्लोकामध्ये स्वधर्माचरण करून कर्मयोग्याला नैष्कर्म्य स्थितीप्रत कसं जाता येतं त्याचं वर्णन केलं. आता ते या श्लोकात सांगतात की नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त झाल्यावर ज्ञानाची परमावधीची निष्ठा जे ब्रह्म ते कसे प्राप्त होते ते मी तुला थोडक्यात सांगतो. असं म्हणून पुढे एक्कावन्न ते त्रेपन्न या श्लोकांमध्ये भगवंतांनी ब्रह्मप्राप्ती कशी होते त्याचे वर्णन केले आहे. नैष्कर्म्य म्हणजे कर्मत्याग नाही, तर कर्म करूनही त्याचा लेप न लागणे. कर्म म्हणजे स्वधर्माचरण तर करायचं, पण ते कर्तृत्वाचा अहंकार व फलासक्ती सोडून करायचं आहे. कर्मातील फलासक्ती सोडायची हाच खरा संन्यास आहे. कर्म करून निष्कर्म करण्याची ही पद्धत आहे. अशा प्रकारच्या संन्यासाने ब्रह्मानुभव येतो. ज्ञानदेवांनी या श्लोकावर टीका करताना दोन प्रकारचे अधिकारी पुरुष लक्षात घेतले आहेत. पहिला आहे तो सद्गुरु कृपेने त्यांच्या मुखातून उपदेश ऐकताच आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिरावणारा, तर दुसरा आहे मंदाधिकारी, हळूहळू नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करणारा. पहिल्या अधिकारी पुरुषाचे वर्णन करताना ज्ञानदेव सांगतात की स्वधर्माचरणाने वैराग्याच्या दारात साधक आला की सद्गुरू त्याच्यावर कृपा करतात. मग गुरुवाक्य श्रवणाचे सवे, गुरुवाक्य ऐकल्याबरोबर द्वंद्व नाहीसे होऊन साधक आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिरावतो. ज्ञानदेव त्यासाठी दृष्टांत देतात की सूर्य उगवला की अंधारच प्रकाश होऊन जातो, अंधार नावाची चीज उरतच नाही. तसा गुरुवाक्य सूर्य उगवला की साधकाकडील अज्ञानांधकार मावळतो, तो केवळ ज्ञानस्वरूप होतो. दुसरा दृष्टांत आहे कापराचा. कापराला दिव्याचा स्पर्श होताच तो दिवाच होतो. तिसरा दृष्टांत आहे लवण कणिकेचा. मिठाचा एक कण पाण्यात मिसळताच तो पाणीच होऊन जातो, वेगळेपणे उरत नाही. चौथा दृष्टांत आहे जागृत पुरुषाचा. मनुष्य झोपलेला असतो तोवर झोपेच्या अंमलाखाली स्वप्न पाहत असतो. जागा झाला की झोप नाहीशी होते आणि स्वप्नही नाहीसे होते व तो पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात येतो. त्याप्रमाणे सद्गुरूंचा उपदेश ऐकला की त्याची अज्ञानरूपी झोप नाहीशी होते. अज्ञान झोपेत दिसत असलेले संसाररूपी स्वप्नही भंगते, द्वैत नाहीसे होते व तो आत्मप्रतीतीत विसावतो. गुरुवाक्य व कान यांची भेट होता क्षणीच त्याला ब्राह्मी स्थिती प्राप्त होते. अशा या ज्ञानी मनुष्याला मग आकाशाला जसं येणं जाणं नाही त्याप्रमाणे कर्म करणे उरतच नाही. गुरुवचन ऐकता क्षणीच तो स्वरूपात स्थित होतो, तो कर्मापुरताही उरत नाही. परंतु असा साधक एखादाच असतो जो जलद गतीने ब्रह्मनिर्वाण प्राप्त करून घेऊ शकतो.
सद्गुरूंच्या उपदेशाशिवाय ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होत नाही असे अद्वैत वेदांत मानतो. त्यामुळे भारतीय संस्कृतीत गुरु शिष्य परंपरेला मोठे महत्वाचे स्थान आहे. शिष्याला ध्येय मार्गापर्यंत पोहोचवण्यात सद्गुरूंचा फार मोलाचा वाटा असतो. आपल्या वाणीच्या सामर्थ्याने ते शिष्यात कायापालट घडवून आणू शकतात. समाधी सुखाची थोडी चुणूकही ते शिष्याला दाखवून देतात. या बाबतीत रामकृष्ण विवेकानंदांचं उदाहरण प्रसिद्ध आहे. मोक्षाचा मार्ग कोणता ते जरी माहीत झालं असलं तरी त्यावर वाटचाल कशी करायची ते सद्गुरू शिष्याच्या मनाची जडणघडण विचारात घेऊन उचित असं मार्गदर्शन करतात. त्यानुसार मार्गक्रमण केले तर शिष्य इष्टप्राप्ती करून घेऊ शकतो. ज्यांची ज्ञान करून घेण्याची गती जलद असते ते गुरुवाक्य श्रवणाबरोबरच आपले इप्सित प्राप्त करतात. पण मंद असा अधिकारी गुरुवाक्य श्रवण केल्याबरोबर स्वरूपस्थिती प्राप्त करून घेत नाही. त्याच्यासाठी भगवंतांनी क्रममार्ग सांगितलेला आहे. तो भाग आपण उद्यापासून क्रमशः पाहू.